सेम कट मारलेले आहे, दाढी पण काढले आहे आणि कट पण सेम. कमबॅक करण्याची नादा परत आलेले आहेत दोन वेळा, दोन वेळा परत आलेला आहे. अ, त्याला भांडण का आला तुला? का भांड गेम खेळायचा आहे? गेम खेळायची तुला? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कसा वाटला आपला नवीन लुक कमेंट करून नक्की सांगा. टेन्शन घेऊ नका, हा मीच आहे जतीन ना. आज आम्ही सगळी पोरा एकत्र भेटलेलो आहोत.
फोटो नीट व्यवस्थित
हे बघा, ही किती दिवसातून
व्यवस्थित.
भेटलेलो आहोत आम्ही एकत्र. आणि आता वीस वीस रुपये काढायला लावलेत आम्ही, ते आता घेतो वीस वीस आणि मी जातो काहीतरी आणायला खाऊ.
इथेच गरबा भरणार आहे, गरबा पण इथेच भरणार आहे.
हा या नक्की या गरब्याला. चला आता आपल्याला पैसे ऑनलाईन मारलेले आहेत.
तुझा मारला का? ते तुझा मारला का?
मारा पटापट मारा, सगळ्याही मारलं ना?
Jatin sir.
Thank you so much.
काय काय कोणाला
Me sir आणि आणि कोणा कोणाड्यांचा आणून दिलं ते बघा, कोणाड्यांचा तीस रुपये कोणाड्यांतला
त्यांना दाखव सगळ्यांना. पंधरा भेटले.
हे स्कॅनर. तुला आता पैसे पण आलेले आहेत आणि आम्ही जातो आता खाऊ आणायला. ए पवन, आम्ही खाऊ घेऊन आलो. तर काय ए ते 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 धंदा नाही करत मी, ते धंदा नाही करत मी, ते धंदा करतच नाही माझ्या, मी काढलंच नाही पैसे शांतपासून.
किती पैसे काढलास? पैसे किती काढले इमानदारीने सांग काय ते. तर मग माहिती आहे ना, तीस पडला ना तीनशे जातील. नाही, जेवढा काढला तेवढं सांग.
अरे सगळं संपवलं, सगळं आहे ते हिशोब कर, हिशोब कर, तू हिशोब कर, घे हिशोब कर.
किती काय सांग. नाही सर.
आता आता आम्ही आले इथं पंधरावा. अरे मार मार, अरे मार ना, अरे मार. आ, बेकार फ्री फायर.
अशा अशा प्रकारे आम्ही साई गोपाळ भाई
हे बघ, ए अरे भिकसो भिकसो. काय रे, काय काय चालू आहे तुमचा? इथं आले आम्ही आणि गेम खेळायला लागले फ्री फायर.
त्यांना सांग साईड तिथंच फक्त पार्टी, हे साईड तिथंच पार्टी आहे.
हा इकडे या लवकर, काय भेटणार नाही, लवकर या. मला वाटला मी काढले पैसे खावाना गेलतो ना, तर ह्यो सांगताय मा तू काढले तर त्याच्यावरून अंग तुझं जास्त पडतील, तीस काढ असतील तीनशे पडतील. बघ बघ हे बघ, तुझं मन बघ होतं, मन तुझं मन तुझं मन बघ होतं मी. आमच्याकडची पोरा फ्री फायर खेळायला वेडी आले ना, कायचाही वेडी आले ना. अरे काय खेळले का नाही यार, अरे काय वेडी आले याला, एकट्याला टाकलाय याला, हा याला यो घेऊन आलाय, यो गेम खेळायला लागलाय, एकट्याला टाकलाय. हा इकडे आता आम्ही खाता, या आणलाय खाऊ, याला यायचं असेल तर या. कोण जिंकला, कोण जिंकला, कोण जिंकला रे, कोण जिंकला? ए कोण
मारला मारला चौघाला मारला डायरेक्ट चौघाला मारला.
तू?
One B four.
अरे काय काय मारणार काय तर. अरे काय रे बिक्सो, काय घेऊन पडलेस? अरे काय घेऊन पडलेस? हा तरी दे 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 इकडं. तू गेम केला आधी तर आम्ही खाता.
खोमा या खोमा.
अरे काय खोमा खाना गपचूप. हा खोमा ना भीमा काय झाल्या? घे रे पवन. अय
हो, तू समोर येतो, तुला डायरेक्ट समोर येतो.
हा मग कमळ कुठं रे तुझं माकडा?
Relax and take notes while I
टाळ्या वाजवा, टाळ्या.
घे ना.
एक मिनिट थांब बघतो.
अगं थांबू.
एक व्हिडिओ आलीच पाहिजे. चालू केलाय तुम्ही?
हा मग चालू आहे आपला, बंद नसते का नाही?
अशा प्रकारे आम्ही खाऊ आणलेला आहे. रोशन sir, Sandeep sir, Chandrakant sir, तुम्ही बघू शकता. हा आमचा जतीन ब्लॉगर आहे.
Thank you so much.
याचा लवकरच व्हिडिओ येणार आहे, तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि हा तुम्हाला चांगल्याप्रमाणे साहिल डान्सर आपला.
Sahil dancer. कोण जिंकला रे? कोण जिंकला?
ए भाई, आम्ही जिंकले. चौको बिको बेकार मला बेकार पातळ मला पातळ
इकडे एकट्याचं पंधरा किलो होतं.
पातळ मला पातळ.
वन साइड हिरो.
काय रे तुमचं काम काढलाच्या?
आव्याने चिटिंग केलंय, बॉम्ब टाका आव्याने, बॉम्ब टाका, चिटिंग केलंय.
इम्पॅक्ट प्लेअर हा, इम्पॅक्ट प्लेअर. इथे कधींच्या गेम खेळायला लागली ना पोराई बघा. वेडी आली वेडी वेडी ना बाबू गाभाळा बाबू. बाबू काय करता नी कधी असून सांग ना जरा. हा काय रे काय बाबू गपचूप बसलाय, यो खेळायला गेम. हा कुठं कुठं सांग, कुठं सांग. अरे बाबू याला सांग ना काहीतरी. अरे वेडा आलाय वेडा. हा बघ कुठं. हा इथे इथं सगळी फ्री फायर खेळाले. इथं सगळी इथं सगळी फ्री फायर खेळाले. एकटा किंग आहे, एकटा संकेत पाटील. पबजी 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 एकटा किंग आहे संकेत. पागल पागल. बघू कोण जिंकला, कोण जिंकला? इम्पॅक्ट प्लेअर, इम्पॅक्ट बाबू मा बाबू अहो घाबरून बसलं, घाबरून. हे काय करतात नक्की? नाही रे काय हव्या काढणार काय सांगता? कोण तुम्ही मारला का?
हे डिमेंट टाकायचं ना भाई माझ्यावर कोण हे विराज ग्लोबल आहे बघ, ग्लोबल भाई, ग्लोबल.
रिवाय दे ना, रिवाय दे ना पटकन.
या विराजचं काहीच नाही मारता याला. ग्लोबल टाका ना भाई.
काय मारला तुला? याला मारला, याला मारला.
एक गिव्ह अप केलं, एक गेम हट.
अरे काय वेडी आले, वेडी आले, वेडी आले. हा हे तावणान जाम तावणान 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 सगळी तावण आहे. ह्यो तर शाप वेडा आलाय बघ. याला मार, त्याला मार, मार मार, त्याला मार, मार ना, मार. काय काय तुला खेळायचं आहे? तुला खेळायचं का? गेम खेळायचा आहे? गेम खेळायची तुला? काय बस गपचूप. हा त्याला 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 मार, त्याला मार, हा त्याला मार. काय
अरे आपल्याकडे अॅनिमे कुठं आहे?
बाबू आता ऐकत बाबू.
ए एक नॉक नाही आईची. ए श्वेत लवकर ये.
श्वेत श्वेत वेडाच झालाय रे, वेडाच झालाय. श्वेत काय झाला श्वेत? हे कोण जिंकला? मिक्स मिक्स जिंकला का तू? हे जिंकला का तू? बाबू राज हरला, बाबू राज हरला बाबू. काय यांची फ्री फायरचा राऊंड झालेला आहे आणि आव्या बिव्या कायची काय हरलेली आहे? कायचं काय झालेलं आहे? कायचं काही झालेलं आहे? कायचं काही बाबू बाबू राज दादा हरला, बाबू राज दादा हरला. आता एक टीम जिंकली, एक टीम हरली. अरे तुम्ही हरले नको चर्चा करू आता. हरले तुम्ही, हरले तुम्ही, हरले. नवीन गेम लागले, नवीन गेम लागले. बघूया आता कोण जिंकतो. अरे नवीन गेम लागलेले आहे. कमबॅक करणार होते, कमबॅक आणि मोबाईल स्विच ऑफ झाला. हा
ते त्यांचं तिथं बघा.
विकास
आम्ही तिघा तिघा पण नाही मिळत, दोघाच आहोत.
काय रे, तू एकटा शिकव, माना माझ्या शिकवशील तू. इकडे बघ, अय, माना माझ्या शिकवशील तू. अय काय रे, अय अय हा, दादू दादू आमचा दादू संकेत दादू. Free finger. आणि परत जिंकलेले आहेत.
जतीन यांना बोलणार करता मी जतीन.
ए कमबॅक, अरे कमबॅक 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 झाला ना.
बाबा याला बोलणार करता याला.
आणि कमबॅक करण्याची कमबॅक करण्याची नादा परत आलेले आहेत. दोन वेळा दोन वेळा परत आलेला आहे. तेव्हा तोंड लपवतो, तोंड लपवतो, तोंड लपवतो. Comeback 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 comeback. केला भांडण का आला तुला? का भांडला? कायच्या भांडण आले? काय काय रिवाय बिवाय दिला म्हणून काय झाला?
ए, या चिडते बाई म्हणून त्या गेला बाहेर.
बघा बघा, कट बघा, कट बघा. सेम सेम आ आणि सेम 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 कट मारलेले आहे. दाढी पण काढले आहे आणि कट पण सेम. पोरा थकली, फ्री फायर खेळून थकली पोरा. आता सांगता रील्स करायचे आणि
ए अरे ना, जाम वेळा हरवलाय ना रे, जाम वेळा, तीन तीन वेळा हरवला लागा.
असू दे किती पण घ्या.
काम घाला.
काय रील्स करायच्या?
एक होणार कुजबूज चाललंय.
काय कुजबूज चाललंय?
केस का पुन्हा लढा केस. दाढी पण दाढी रात्रीची.
अ, खास खास रील्स रील्स साठी केस का रील्स हिरो हिरो.
सगळी रे आज.
मिस्टर.
आता पाय धरणार ना मागते, आता रील्स मध्ये येतील माझे पाय. अरे थांब, पाय
अरे काय हा रील्स करा सगळे, हा रील्स करा सगळे. अरे काय सगळे जाताना गेल्यावर रील्स बनवायचे म्हणा आमची पोरा.
ब्राईटनेस फुल करून.
प्रॅक्टिस करतो, प्रॅक्टिस. कुठली पिया घ्यायची, स्टेप कुठली घ्यायची?
गाण्यावर गाण्यावर पहिले साईडला घ्या.
अरे कुठली साईड येतील पहिली? पहिले कुठली पहिली?
पहिल्या साईडला हे साईड.
ए, उन्हात काढ रे, व्हिडिओ काढ.
मन घ्यायचा का पाय फाकून ठेवा मग. हे पाय फाकून ठेवा थोडा. पाय फाकून. काय रे? अरे मागे कुठे येतं ते? अरे नंतर माझी येऊ पण पाहिजे उचलतं ते. हा, एक टेकवला की एक वरती येते यांचा.
आता आमची एक रील्स बनवून झालेली आहे. तर उद्या आमच्याकडे गरबा आहे, सर्वांनी या नक्की, जाम मजा असते. आता आम्ही प्रॅक्टिस करतो उद्याची. हे बघा, उद्याची प्रॅक्टिस गरबाची.
काय नाही, काय नाही. Thank you, thank you.
Blogger आपला ब्लॉगर.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.